विरोधी पक्षाच्या वतीने स्थगनचा प्रस्ताव 97च्या नियमाखाली सबमिट करण्यात आलेला होता. स्थगनच्या प्रस्तावावर चर्चा करताना तो स्थगन कसा योग्य आहे हेही सांगण्याचं काम हे भास्करराव जाधव यांनी व्यवस्थितपणाने केलं, नानाभाऊ पटोलेंनी केलं. त्यानंतर देखील स्थगन प्रस्ताव स्वीकारण्यात आला नाही. त्यामुळे निषेध म्हणून विरोधी पक्षाने बहिर्गमन केलं. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री सभागृहात उभे राहून सांगितलं की आमची चर्चा आजच चर्चा करायची तयारी आहे, आज किंवा उद्या. आम्ही पुन्हा आज जाऊन सांगितलं की ठीक आहे, आज तर आज चर्चा सत्तारूढ पक्षाची चर्चा करायची तयारी आहे, विरोधी पक्षाची चर्चा करायची तयारी आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं सगळं आभाळच फाटल्याची परिस्थिती महाराष्ट्रभर झालेली आहे. महाराष्ट्रात शेतकरी प्रचंड संकटात आहे. दिलेले जाहीर केलेल्या रकमा सरकार द्यायला तयार नाही. शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये आता सरकारच्या कोणत्याही आश्वासनावर विश्वास ठेवायला तयार नाही, अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे. त्यात मागच्या 3 महिन्यात झालेल्या आत्महत्येचं संख्या देखील सभागृहात सांगितली. न भूतो न भविष्यती असं आत्महत्याचं महाराष्ट्रात प्रमाण वाढलेलं आहे. आणि म्हणून सगळे चर्चा बाजूला ठेवून शेतकऱ्यांची चर्चा, शेतकऱ्यांच्या प्रश्नांची चर्चा करावी ही आमची विरोधी पक्षाची मागणी होती. आम्ही बाहेर गेल्यावर सत्तारूढ पक्षाच्या वतीने उपमुख्यमंत्र्यांनी सोपस्कार म्हणून सांगितलं आमची चर्चा करायची तयारी आहे. त्यावर राज्याच्या विधिमंडळ विधानसभेचे अध्यक्षांनी सांगितलं नियम धरून मी चर्चा करेन. नियमच 97 खाली होता की नियम 97 अन्वये चर्चा आम्ही उपस्थित केलेली होती. त्यामुळे सरकारला चर्चा तयार करायची नाही आहे. सत्तारूढ पक्ष चर्चेला तयार नाही. सत्तारूढ पक्षाचे उपमुख्यमंत्री कितीही म्हटले तरी त्यांनाही माहिती आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगण्यासारखं त्यांच्याकडे काही नाही. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्रातल्या विधानसभेतल्या विरोधी पक्षाच्या सगळ्याच सभासदांनी आता बहिर्गमन केले.